आणि तू म्हणत असशील ना का आम्ही तुला घरात बोलवण करून ये बाई, अजिबात नाही. तुझ्या सारखीची आम्हाला गरज पण नाही. आणि तू नाही आली ना तरी आम्हाला चालेल.
आणि तुझ्या सोबत आहे ना ते दोघं पण तिकडेच गेले.
हा.
काहीच गेलं नाही मला आजपासून त्यांचं.
आम्हाला तुमची काहीच गरज नाहीये. एक प्रेमाचं हे होतं का आम्हाला स्वतःला वाटलं दिवसभर का जाऊ दे बाबा, एक चुकी झाली, आपण सॉल्व्ह करून टाकावा. पण तुझ्या मनात तुम्हाला एवढा घमंड असेल ना तर तुमचा घमंड तुमच्यापाशी ठेवा, आम्हाला दाखवू नका.
आम्हाला दाखवायची गरज सुद्धा नाही सरक.
लागा, आम्ही मोठे, आम्हाला हा दर्जा पाहिजे, आम्ही मोठे, आम्हाला ते पाहिजे. बोलले असन का बोलू नको? ती लहानी, तिनं ऐकायला नको माझी गोष्ट.
हे बघ, तुला जर एवढा राग येतोय ना, मला तुला हे सांगायचंय. हे बघ, तू कालच्या ह्याच्यात काय बोलली की बायकोच्या बाजूला आहे नवरा, तू तिचं ऐकून बोलतोय करून, बरोबर? मी असं बोललो म्हणून तू बोलली. तर तू नव्हती बाजूला तर तू टेन्शन घ्यायचंच नव्हतं आणि तुझं एवढं अंगावर घ्यायचंच नव्हतं ओढून. काय घ्यायची गरज होती तुला, बरोबर का नाही?
मी म्हणली होती ना मी व्हिडिओ नाही काढणार भांडणाचे, काय करणार नाही, मग कशाला आली तू भांडणाचे व्हिडिओ घेऊन?
हा.
आणि
नव्हते ना काढायचे. हे बघ, तू नव्हती काढणार तर नव्हते काढायचे. मी खास फोन कशाला केलता, एकदम व्यवस्थित मी समजून सांगण्यासाठी फोन केलता. त्यांनी मी तुम्ही व्हिडिओ बघितलाय ना, मग व्हिडिओ दिसत असेल ना मी फोन कसा करत होतो, फोन करायच्या अगोदर मी काय काय बोललो होतो हे कळालं नाही तुला?
आणि राहिला प्रश्न इज्जतीचा, तर इज्जत आमची पण गेलेली आहे आणि तुमची पण गेलेली आहे. काय आमच्या युट्यूब फॅमिलीला काही काहींना वाटत नव्हतं आम्ही फोन केलाय, म्हणून आम्ही फोन व्हिडिओ चालू असताना केला होता. एवढं लक्षात राहू दे.
आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही, हे बघ, मला हे सांगायचंय, व्हिडिओ चालू होता कालचा फोन केला तेव्हा, बरोबर? तुमचा सगळ्यात मोठा डाऊट की यांना जर व्हिडिओच काढायचा होता तर यांनी फोन का केला, किंवा काय म्हणतात, हा फक्त दिखावा दिखावा करण्यासाठी नाही, या कमेंटचा रिप्लाय होता, कमेंट्स होत्या भरपूर जणांच्या, म्हणून मी लाईव्ह फोन केला आणि लाईव्ह दाखवलं सगळं. आणि पण एवढाच विषय होता की तुम्हाला व्हिडिओत कळत नाही का मी काय बोललो होतो. मी माफी मागत, मी म्हणजे माफीच मागणार होतो तुमची, आणि मागं पण मागितली होती.
आणि कोणत्या व्हिडिओ त्यांनी आपली माफी मागितली हो? हे म्हणतात आहे माफी मागितली, अशी टाईटपणे माफी मागता का तुम्ही आम्हाला?
अरे किती प्रेमाने बोलत होतो ते दिसलं नाही, प्रेमाने बोललेलो काय बोलत होतो, हॅलो म्हटलो, कुठे हॅलो हॅलो बोललो, हॅलो, तो म्हणतो काय रे, हे काय बोलण्याची पद्धत झाली?
आणि कुठे म्हटल्यावर तुला काय करायचं, हे काय
हा. तुला काय करायचं? इतकं ताईट बोलल्यानंतर मग मी काय बोलायचं, मी काय बोलायचं? आता एवढं जर मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय कॉलमध्ये तर मी काय करायचं? मित्रांनो तुम्ही पण सांगा आता मी काय करायचं?
आणि जर मी त्या दिवशी बोललेच असं एक तर ह्या घरात हे राहतील नाही तर मी राहील, असं मी किती वेळेस तरी बोललेले, रागाच्या भरात बोलून जात माणूस.
हा, असं बोललेलं आहे, लय वेळेस बोललेली, लय वेळेस बोललेली. आणि हे बघ, ते मग ही राहील नाही तर मी राहील असं बोललेली.
कळलं? मग आम्ही पण निघून गेलो असतो.
हा, आम्हाला जायचं असतं.
जर तुम्ही जर नसते गेले तर मग आम्ही पण गेलो असतो.
जर आम्हाला जायचं असेल तर.
आम्हाला जर जायचं असतं, कारण आम्हाला जायचं नाही. आम्ही इतके दिवसापासून का राहिलोय? सगळ्यांना सोबत धरून राहिलोय.
हा.
आणि मला हेच सांगायचं की सगळ्यांना सोबत धरण्याचाच मी प्रयत्न करतो, पण आता इथून पुढे मी कधीच धरण्याचा प्रयत्न करणार नाही सगळ्यांना सोबत. एवढं लक्षात असू दे.
आता आम्ही प्रेमाने काल म्हटलं जाऊ द्या, मोठा आहे, आपणच आपणच झुकावं त्यांच्या समोर, त्यांना तर झुकणार नाही ते स्वतः. म्हणून म्हटलं जाऊ द्या, करा फोन भावाला तुमच्या.
मला भरपूर जणांचे कॉल सुद्धा येतात की दादा, भांडणं मिटवा तुम्ही, हे काय चाललंय करून. अरे, मी प्रत्येकाला सांगतो की मी खरंच मिटवण्याचा प्रयत्न करतोय, मी खरंच हे करतोय. पण काय आता हे हाय ते बरं आहे. मला माहिती आहे की मित्रांनो, हे कधीच ऐकणार नाहीये. हे आपण बोलतो एक, मी बोलतो एक आणि ते बोलते दुसरं.
आणि भूमी, तुला जर माहित नसेल ना तर बोलू नको विनाकारण.
वेगळ्याला वेगळं. हा.
हा. फोन केले का नाही ते आम्हाला माहितीये आणि त्या फोनला पण माहिती असं आम्ही फोन केले का नाही.
काहीच गरज नाहीये.
साप खोट आहे, साप खोट आहे, तू किती खोटी आहे ते बघ स्वतःकडं.
हा, आम्ही फोन केलते आणि मी परवा दिवशी बोललो होतो की 8 फोन केले मी संदीपला, तर मी केलते म्हणून बोललो. आणि काल पण मी त्याला फोन करत होतो, काल सुद्धा मी त्याला फोन करतो. त्यांनी किती फोन नंतर फोन उचलला, तुम्ही हे व्यवस्थित बघा मित्रांनो.
हा, आणि जर तुमच्या पण डोक्यात नसेल ना, तुम्ही स्वतः किती बोललेले आहे ना ते स्वतः जाऊन फोन मध्ये बघा, व्हिडिओ मध्ये बघा. अरे, आपण पण कुठेतरी चुकलोय, आपलं पण चुकी आहे कुठेतरी. आमच्याकडेच तीनदा तीनदा बोट नका करू का वहिनी बाहेर निघ म्हणली म्हणून निघले, ऋती तुझी बायको निघ म्हणून निघले.
तुम्हाला सगळ्यात मोठा चान्स भेटलेला आहे.
हा.
हे तुम्हाला भरपूर दिवसापासून करायचं होतं. एक तर तुमचा असा विचार होता की ही ऋतू कधी बाहेर जाईल घराच्या, यो भूमीचा विचार, ही ऋतू कधी जाईल मग मी जाईल.
पण आता केलं. हा. हा.
हा, कळलं? आता बोलायला नको लाग, मग बोलायला लय काही आहे. आता हे सगळेजण मला हेच बोलणार कमेंट मध्ये की बोलायला नको लाग, बोलायला नको लाग, सारखं बोलतोय ना.
तिला आतापर्यंत हेच वाटायचं.
हे मी बोलणार आहे, प्रत्येक गोष्ट बोलणार आहे. ते ज्या वेळेस बोलतील मला त्यानंतर मी बोलणार आहे.
नाही अहो. ऐका, मी तुम्हाला सांगते, तिला आतापर्यंत हेच वाटायचं, ही मोठी कधी बाहेर निघन, ही बाहेर निघल्यावर मलाच रस्ता मोकळा.
हा.
म्हणजे
आणि म्हणून मग हे थोडस कारण भेटलं, मग बाहेर निघले गेले. बस, एवढं छोटस कारण भेटलं आणि बाहेर निघले गेले, बाकी काहीच नाहीये.
बाकी काहीच नाही झालेलं. हा.
एकदम नॉर्मल होतं घर. इतके इथून मागे किती पण भांडणं झालेले आहेत, तरी पण ते कसा बरोबर ना, बाहेर जायचं होतं, मग झालं बरोबर मनासारखं.
मनासारखं झालं.
कळलं?
आणि किती तुम्ही स्वतः म्हणजे ठरवलं ना का मी बायकोचं ऐकत नाही, मी बायकोचं ऐकत नाही, शेवटपर्यंत तुम्ही स्वतःला, स्वतःच्या मनाला एकदा विचारा का मी बायकोचं ऐकतो का नाही ऐकतो.
हा.
समजलं?
जर ही नव्हतीच काल, काल नव्हतीच जवळ, तर हिला काय गरज आहे माझ्या अंगावर ओढून घ्यायची? स्वतःच्या अंगावर. मी नव्हते, साफ साफ नव्हते, एवढा बोलून विषय संपवला असता.
हा.
मी नव्हतेच तिथं, मी नव्हतेच. अरे, तुला कोण बोललं?
आम्ही बोललो की लगेच झाली का तू तिथं? मग आता तुझं सारखं अंगावर ओढत असतील तर मग समजायचं हा होती करून तिथं.
मला काय म्हणायचंय, अरे तुम्हाला मिटवायचं आहे ना, मग मिटवा ना, नका ना व्हिडिओ काढू तुम्ही.
नका व्हिडिओ काढू तुम्ही.
आमचा काल व्हिडिओ पडला तर तुम्हाला काय आज लगेच काढायची गरज होती भांडणांवरूनच?
आणि त्यात एवढंच त्यात एवढंच मी सांगितलं होतं, मी व्यवस्थित फोन करून बोलत होतो, मी व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्हाला हे आवडत नव्हतं.
तुम्हाला मिटवायचंच आहे ना.
हे टाईट बोलणं महागात पडलेलं एवढं लक्षात असू दे.
आणि ऐका, जसं तुम्ही स्वतः डेली ब्लॉगचं चालू करणार होते ना, तसं आम्ही पण स्वतः विचार केला होता का आपली आपली लाईफ जगायची, आपलं आपलं राहायचं करून, कशाला दुसऱ्यांकडे लक्ष द्यायचं नाही का? पण कमेंट आल्या, भावाला फोन कर तू, एकदा बोलून घ्या तुम्ही प्रेमाने, म्हणून आम्ही त्या इच्छेखातर आम्ही फोन केला होता. पण तुम्ही वाकड्यात बोलले ना, मग आम्ही का करू?
का करू आधार वेळेस काय? आता मी एवढंच सांगतोय, ह्या वेळेस मी जर माफी मागितली असती, मागितली असती कालच्या दिवसाला मी व्यवस्थित बोलणार होतो तुझ्यासोबत आणि व्यवस्थित तुला मी समजवणार होतो. मला यासाठीच मी कॉल केलता, सकाळपासून माझा विचार चालू होता म्हणून मी तुला कॉल केलता, पण तू ते काय ऐकूनच घेतलं नाही, काहीच ऐकून घेतलं नाही.
आता तुम्ही जर थांबणार नसला ना तर आम्ही पण थांबणार नाही. आणि राहिला प्रश्न इज्जत, इज्जत करू नका सारखी सारखी. तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने आमची इज्जत गेलेली आहे.
हा, तुम्हीच घातलेली ती पण, आणि ती इज्जत तुम्हीच घातली आणि तुमच्यामुळेच गेलेली आहे.
तुमच्यामुळेच गेलेली आहे. तुम्ही जर घराच्या बाहेर निघत नसते तर आमची इज्जत जात नसती आता. आणि केकचं उदाहरण तीनदा तीनदा देऊ नका. ह्याच्या अगोदर कितीतरी भांडणं झालेले, ते आम्ही सॉर्ट आउट केले, किती वेळ जाऊन जाऊन दिलेले, जाऊ दे बाबा, लहाना धीर आहे, जाऊ दे, लहाना भाऊ आहे, लहानी जाऊ आहे, सॉरी जाऊ आहे, पण काय सारखे सारखे तुमचे नाटकं खपवून घ्यायचे आम्ही?
हे खपून घेणार नाही. हे आता तो मी सांगतो, मी थांबतच नसतोय. चल तुला काय करायचं ते कर, मी थांबणारच नाही. हा, तू काय करायचं ते कर. तू जर माझ्या नादी लागत असेल तर मग मला पण तुझ्या नादी लागणं भागच आहे. हा, मी व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करतो तर तू मला राग आणायचा प्रयत्न करतो, मला हे आवडत नाही तुझं.
आणि त्यांना हे माहितीये हो, आपला भाऊ कोणत्या पट्टीला चिडणार आहे. आणि केकचं उदाहरण देत असताना तर याच्या अगोदर आपली कितीतरी भांडणं, आणि बायकोचं उदाहरण नका देऊ का बायको समोर मला मारलं तू, बायको समोर मला मारलं. तुम्ही पण माझ्या नवऱ्याला माझ्या समोर कितीतरी वेळेस हात उचललेला आहे.
झालेले आहेत.
आम्हाला शिकवू राहिले ना.
भरपूर भांडणं झालेले आहेत आणि एवढे मोठे नाही कधी की की एवढं झालं आणि आपण तो एक दोन दिवस बोललो नसं, नंतर लगेच बोलायला लागलेलो. हे भांडणं कधी पण मिटलेले आहेत आपले, कळलं ना?
अहो, एक दोन दिवस एवढे वेळच नाही लागला कधी, एक 2 तास लय झाले तुमच्यासाठी, समजले ना? आता तुम्ही कोणाचं ऐकून गेले ना चांगलं माहिती.
हा, आणि बोलतोय.
त्यासाठी तुम्ही आम्हाला शिकवू नका का मी बायकोचं ऐकत नाही, मी हे नाही करत, मी ते नाही करत.
तू जे करतो ते करतो, तू बायकोच ऐकून बोलतो, हे फिक्स आहे. तू बायकोच ऐकून बोलतोय. हा, किती कोणी काय बोलू दे.
नाहीतर काय हो?
लय बोलायला आहे, शपथ आहे ना, इतका राग येतो ना. आता मी किती भारी समजवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, परत जर मग त्यांनी असं जर बोलले असतील तर मग राग नाही येणार का सांगा?
आणि खोटी नाटकी नका करू, आमची माफी मागायचं, विनोदादा, ऋतुवाहिनी, आम्हाला माफ करा, अशी नाटकी नका का दाखवू फुकटच्या फाकट.
काहीच गरज नाही दाखवायची. काहीच गरज नाही हा. तुम्ही अशी नाटके दाखवू नका.
तुमच्या मनात किती काळ आहे ते आम्हाला चांगलं माहिती.
तुम्हाला माहिती आहे आमच्या मनात काळ आहे, तर मग आम्हाला पण माहिती तुमच्या मनात किती काळ आहे.
आहे, हा.
कळलं ना? एवढा विचार करा तुम्ही नीट हा.
तुमच्या मनात जर पांढरा असतं तर तुम्ही घरातून बाहेर निघलेच नसते.
हा, काहीच गरज नव्हती. अरे तुम्ही किती आहे ना शातीर आहे, भूमी किती शातीर आहे, संदीप किती शातीर आहे, तो आद्या किती शातीर, हे सगळं माहिती आहे. कळलं? हे सगळं माहिती आहे, पण तरी पण मी काय म्हंटल की नको बाबा, मी मोठा आहे.
समजून घेऊया.
आता हे मोठ्या मोठ्याचे हावले दाखवते, मी मोठा आहे तर मी समजवण्याचा प्रयत्न करत होतो तुम्हाला.
नाही. प्रयत्न करत होतो आणि आम्ही काय मोठ्या मोठ्याचा दर्जा नाही कधी गाजवला का आम्ही मोठे, आम्हाला हा दर्जा पाहिजे, आम्ही मोठे, आम्हाला ते पाहिजे, असं कधीच नाही केलं आम्ही.
असं काहीच नाही. हा, म्हणजे ना आता
आणि मी बोलली असन त्या दिवशी व्हिडिओ मध्ये का मी मोठी आहे, बोलली असन, का बोलू नको? ती लहानी, तिनं ऐकायला नको माझी गोष्ट?
हा, बरोबर आहे.
का नाही ऐकायची सांगा बरं? मी बोलली त्या व्हिडिओ मध्ये बोलली मी मोठी आहे.
ऐकली पाहिजे.
ती उद्या जाऊन आदित्य भाऊजींची बायको आल्यावर ती बोलणार आहे मी मोठे, हीच ऐकू का करून मी?
बोलणार आहे, का नाही बोलणार?
बोलणार ती?
बोलणार ना.
मग? ही मला शिकवती का? अहो, त्या दिवशी तू कोणत्या भाषेत बोलली आहे ना, चल मला पण तुझ्यासोबत बोलायची काय हाऊस नाही, समजलं ना?
हा, आणि परत आत्ताच्या व्हिडिओ तू तात्पुरता वहिनी केलाय ना, ते नको करू हा. ऋतू वहिनी करू, हे नको करू.
आणि तुला आणि राहिला प्रश्न तुला फोन करायचा, ए तू कोण भूमी, तू तुला फोन करायचा, तुला फोन करणार पण नाही कधी.
हा, सरक.
समजलं ना? तू कोणत्या भाषेत आमच्या सोबत बोललेली आहे ना, त्या आयुष्यभर नाही, मरेपर्यंत लक्षात राहणार आहे, आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत चांगलं लक्षात राहणार आहे. समजलं ना?
बरोबर आहे, सगळं लक्षात राहणार आहे, काहीच विसरणार नाही.
एक वेळेस माणसाला आहे ना, म्हणजे कसा असतं ना, तो विसरून जातो, पण तू एवढे कठीण कठीण शब्द आम्हाला बोललेले आहेस ना, ते खरंच आम्ही मरेपर्यंत विसरणार नाही. आणि तू म्हणत असशील ना का आम्ही तुला घरात बोलवण करून ये बाई, अजिबात नाही, तुझ्या सारखीची आम्हाला गरज पण नाही. आणि तू नाही आली ना तरी आम्हाला चालेल.
आणि तुझ्या सोबत आहे ना ते दोघं पण तिकडेच गेले. काहीच गेलं नाही मला आजपासून त्यांचं.
आम्हाला तुमची काहीच गरज नाहीये. एक प्रेमाचं हे होतं का आम्हाला स्वतःला वाटलं दिवसभर का जाऊ दे बाबा, एक चुकी झाली, आपण सॉल्व्ह करून टाकावा. पण तुझ्या मनात तुम्हाला एवढा घमंड असेल ना, तर तुमचा घमंड तुमच्यापाशी ठेवा, आम्हाला दाखवू नका.
आम्हाला दाखवायची गरज सुद्धा नाही सरक.